आता आपण Island जवळ पोचलेले आहोत. खूप तर कशा आहात मित्रांनो, आज आपण Island जाणार आहोत. म्हणजेच उत्तनची जी वाशी आहेत, ज्या आयलंडला आम्ही वाशी म्हणतो त्या वाशीवर जाणार आहोत आणि तिकडे आम्ही पार्टी करणार आहोत. तर आम्ही सर्व सामान रेडी केलेलं आहे आणि आता आपण इकडून लहानशी होडी घेऊन जाणार आहोत आणि त्या होडीला आपण एक मशीन लावणार आहोत. त्या मशीनला आम्ही भोंगरा मशीन असं म्हणतो. तर चला आपण जाऊया.
ते आयचं नाही का ना दर आता दर.
तर आता फायनली आपण आपली जी मशीन आहे, ज्याला आपण भोंगरा मशीन असं म्हणतो, ती आपण इन्स्टॉल करायची सुरुवात केली आहे, म्हणजे लावायची सुरुवात केलेली आहे होडीला. आणि त्याच्यानंतर आपण ही होडी घेऊन जाणार आहोत Island.
कोणतरी सोबत आला.
मित्रांनो आम्ही आता पाण्यामध्ये आलेले आहोत. हे बघा, तुम्ही पाणी बघू शकता, पूर्ण ठिकाणी पाणीच पाणी आहे.
बॅलन्स करा. चल
आपण बोटीवर आलेले आहोत. आपल्याला बोटीवर इस्टोची जरूरत आहे, आपल्याला जेवण बनवायचं आहे त्याकरता. तर आता सर्वजण बोटीवर आलेले आहेत आणि आपण हे घेतल्यानंतर आपण मग Island जाणार आहोत.
आपण तेल टाकत आहोत मध्ये. बोल.
यो गागरा नीट कर गागरा, गागरा जायला ढिला यो ढिला, यो रंग यो रंग रंगामध्ये आयलाय. अरे जाई आमचा सोयरा सोयरा रंगामध्ये आयला, जाई आमचा सोयरा सो घे वाशी व वाशी व जावाच नाही जावाच, दारवा पिवाला दारवा पी. मध्ये पोचलेले आहोत आणि आपल्या समोर Island आहे. हे बघा, तुम्ही Island बघू शकता, तुम्हाला दिसत आहे. आणि आपल्याला Island जवळ जायचं आहे आणि आम्ही त्या आयलंडला वाशी म्हणतो. तर चला वाशीवर जाऊया आणि आपण तिकडे पार्टी करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा बघत राहा आम्ही कशी पार्टी करतो, कसे एन्जॉयमेंट करतो, खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. तर चला वाशीवर. तर फायनली आता आपण Island जवळ पोहोचलेले आहोत. हे बघा Island आहे आणि आता आपण Island जाणार आहोत आणि तिकडेचा दुसरं धमाल आहे ते आपण करणार आहोत. जा
हो, काय चाललं
फायनली मित्रांनो, आता आपण आयलँडवर पोचलेले आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता आयलँडवर आणि आयलँडजवळ ॲसबॉयसुद्धा आलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे आयलँडवर झाड आहे आणि हे पूर्ण आयलँड आहे. आणि आपण ह्या आयलँडवर आपण आता जेवण बनवणार आहोत. तर नक्कीच चला बघूया कसं जेवण बनवतो. आणि आयलँड खूप सुंदर आहे. हे आयलँड तुम्हाला उत्तनमध्ये बघायला भेटेल आणि अशी खूप आयलँड्स आहेत, पण हे फक्त उत्तनमध्येच बघायला भेटेल. तर चला आपण आता आपण जेवण बनवणार आहोत, तर त्याचा प्रोसेस. आता आपण वरती आहोत आयलँडवर. तिकडे असं असं हे आहे आणि हे खाली आहेत सर्वजण. हे बघा, आपण वरती चढलेले आहोत आणि हे खाली जेवण बनवत आहेत. आणि हे पूर्ण तुम्ही बघू शकता, हे डीपसी आहे, त्याच्या बाहेर सर्व. आणि तिकडे एक बोट सुद्धा आहे, ती फिशिंग करत आहेत. आणि तसेच हे तुम्ही पूर्ण आयलँड बघू शकता. हे बघा, तुम्हाला मी पूर्ण गोल गोल जाऊन आयलँड दाखवतो. हे बघा, आणि आम्ही तिथे आमची लहानशी होडी आहे ती सुद्धा ठेवलेली आहे. आणि जे एस बॉयसवाले आले आहेत त्यांनी बोट घेऊन आलेले आहेत, तर बोट सुद्धा आहे. हे बघा, पूर्ण जो आयलँडचा लुक आहे ह्या प्रकारे आहे.
हो माना एलदान करता येते ना, माप मापदान करता ये माझा एलाला
आपला नको एलदान कर, कैसे पण कर.
काहीसा तरी करा, दान करा. <laughs> प्रेम हे टमॅटो कापत आहेत, टमॅटो टमॅटो सर्वांना कामे दिलेले आहेत. आणि तसेच जॉयसन हे कांदे कांदे साफ करत आहेत आणि केलेले आहे. राईस बनवल्यानंतर आपण चिकन बनवणार आहोत. आणि
बोले बंद करू शका आपलो.
काहीसो कापू शकते पण चुरीचा मांडा नाही.
काय काय गोल्डन घे टॉप टॉप
गोल्डन टॉप सारखे काप.
गोल्डन टॉपचा स्टाफ आहे, स्टाफ
स्टाफ आहे ना.
नाही आताच ना आताच ना ते
हो लसूण घे पिझ्झा आमटा लागे.
हा कापात होय.
तुरी घेतली
बापाची नाही रे म्हणजे
ओय यो आईला पिझ्झा वर रिवन तू ये.
हो बेका बघा बघा.
ओय आईला आईला
<laughs>
करना पडता है.
रस पाहिजे होय, रस करा. तुम्हाला लसूण व्हायला ठेवत होता. अरे आम्ही नाही केलं मिस्टेक.
हो दे जायू दे.
लसूण खावायला बघितला नाही तर
आम्ही बोलेन पण
बस काय लांबशीन घे, बस लांबशीन घे, बस लांबशीन घे.
रिवन ते पराजो नाही दे.
पुरं दारू
दहा रुपये मी एडिट केला आता.
मिरा मिरा.
एडिसन मिरर एडिसन नाही रेडिसन
ते घाललंय तू निघल आमशी घे बघ.
शाप दिले पाहिजे, शाप देऊन आम्ही होतो.
हो शिजवली पॅकेट नाही केलं एकदा ते हो बिजा नाही द्यायला आम्ही.
शाप्या सांग कापली. एकदा ते तीन दिवस कोण निजाचं ना खाल्लं को तर आता पाणी आलं की पाणी टाका सगळं.
हो मिरच्या बिजा लागतील कमी.
बुकूया बघ, टेस्ट कर.
का टेस्ट कर.
फुकमार फुकमार नाही उठे.
आले नाही तर
हो ताईला फिरो कॅमेरा.
यो अधोऱ्याचा आहे. उठला उठला.
काय कमी आहे मग? असला काय कमी आहे बोलते.
मग त्या पैशाने ते काय कमी आहे?
टेस्ट करायला कला मागे, टेस्ट करायला कला
अरे त्याने टेस्ट केलं तर काय
मग तून कला टेस्ट केलं बीज
मागितले तर.
बाई.
सगळं आंबटोल तरी याचा कांदा नाही का.
बोंगऱ्यासारखा मला नाचविला तिन्ही होन शिनोऱ्या न केल त्या मिनी बापाच्या चोऱ्या.
न गोयचे पाववाले मुंबईत आम्ही येऊन बंगले बांधले, तुम्ही आज न सोडताले. आमचे गोया केसले गोरे कलांगूरचे बांदरा देवळीचे जांभुळे ओढे ओढे मिळतात बांगडे काय मेनवातीचे दुकानात गोयची अंकलांटी काजू गोले नसण्यावर झोंबी पडते जास्ती तुमची अंडीची गंडी ताईमेला मारते, ताई दुखते, ताईमेला मारते, ताई ताई दुखते, ताईमेला मारते, ताई ताई दुखते, ताईमेला मारते. माय मी एकटीच गो पलगावरी, घरी घरी यात मला परते.
बायको एकलीच मी पलगावरी, गाडी गाडी आज मला पारते.
घागरा घागरा झालाय ढिला, यो ढिला, त्याची लाज नाही का गो तुला? यो घागरा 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 झालाय ढिला, यो ढिला, त्याची लाज नाही का गो तुला?
दगड करून बालते रस्ता केलाय तय बागलायला, गुलाबाचा तय बागलायला, गुलाबाचा
एवढा करावा शिकलेला यो नवरा, गावात करावा बेवडा. करू मी काय आयटम शिवाय सुचेन काय, बाय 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 करू मी काय आयटम शिवाय सुचेन काय.
हो नाही नाही नाही.
अरे आईस बी काली न बापूस बी काला, पोरी कोणाची?
आईस बी काली ना बापूस बी काला, आई पोरी कोणाची?
नाच पोरी मी कैसा नाचते,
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 मी कैसा नाचते कुले आली त्यामध्ये कणाची लाज गो,
मी कैसा नाचते कुले आली त्यामध्ये कणाची लाज गो.
नाच पोरी मी कैसा नाचते,
नाच पोरी मी कैसा.
मित्रांनो, आता आयलंडला गुड बाय बोलण्याची वेळ आलेली आहे. सहा वाजलेले आहेत. तर खूप आम्ही आता enjoy खूप केलेला आहे. आमच्याबरोबर एस बॉईजचे सर्व मेंबर्ससुद्धा होते आणि आम्ही त्यांच्याबरोबरसुद्धा खूप मजा केली. आम्हाला खूप मजा आली, आम्ही enjoy केलं आणि खूप बरं वाटलं आयलंडवर येऊन. खूप दिवसानंतर आले होतो आणि आता आपण आयलंडवरून घरी जाणार आहोत. तर तर हे सर्व आयलँडचं दृश्य आहे, तुम्ही बघू शकता. आयलँडवरचं पाणी सुकलेलं आहे आणि हे तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी खाली गेलेलं आहे. म्हणून आम्ही इकडे आयलँडवर सँड आहे म्हणजेच माती आहे, त्या मातीवर आम्ही चालतो आणि त्याच्या सर्व बाजूला दगड आहेत. तर हे बघा, आम्ही आता पाण्यामध्ये आलेले आहोत आणि पाण्यामध्ये आपल्या होड्या ठेवलेल्या आहेत आणि खूप वेळ झाले म्हणून आपण आता घरी जाणार आहोत. हे बघा, आपण पाण्यामध्ये आहोत. हे बघा, सर्व ठिकाणी तुम्हाला दगड दिसत असतील आणि त्याच्यामध्ये एक जागा आहे, जे आयलँडवर जाण्यासाठी एक जागा आहे, ती अपने बन बनलेली आहे, आपण बनवलेली नाही. आणि त्या बाजूला तुम्ही आयलँडच्या त्या बाजूला तुम्ही बघू शकता आपला पूर्ण जो घरं आहेत तिकडे आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप सुंदर असा नजारा आहे. आयलँडवर आल्यावर खूप चांगलं वाटते. हे बघा काय सिनरी आलेली आहे, खूप सुंदर अशी सिनरी आलेली आहे, खूप बरं वाटत आहे. होडीवर चढलेले आहोत आणि आता आपण घरी जाणार आहोत.
सोयरा सोयरा रंगाबाई मालवी बुटांचा माल एक बांगडे
घ्या पलत्या रेणू आईला घ्या पलत्या घ्या.
काय ओ चोपट बाई याला मदन घे ननी जो
नॉर्मल तर बोला गाणी, बोला गाणी, बोला.
आई आई आई.
फलत्या फलत्या घेवाच्या होती.
चालू कर परत एकदा, लगेच चालू कर.
फलत्या फलत्या घ्या.
थोडं आता फास्ट घे.
अरे जैसे ही तू हाथ लगाता है बंद पड़ता है. उतर पनौती उतर.
जाई जाई थोडं फास्ट घे, रेस घे, रेस घे, रेस घे.
अब भी मेरे को मालूम पड़ा इसका प्रॉब्लम क्या है. इसका पूरा गियरबॉक्स बाहर निकालना पड़ेगा.
थोडं टाइम चालून घे.
कैलास बागेत रे ताल, जैसे पिकलेले आंब्यावर
गावले डोक पवित्र शास्त्र वाचा. यो टांगा कोणाचा, यो टांगा कोणाचा, टांगाला लाल बावटा. बाय.
तर फायनली मित्रांनो, आता आपण बीचवर पोचलेले आहोत आयलंडवरून आणि आता आपण घरी जाणार आहोत. आम्हाला आज खूप मजा आली, आम्ही खूप enjoy केला. आमच्याबरोबर एस बॉयसुद्धा होती, त्यां त्यांच्याबरोबर आम्ही खूप मजा केली, enjoy केलं, आम्ही जेवण केलं, आम्ही जेवण खाल्लं, खूप मजा केली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, बाय, टेक केअर.